सौम्यं सौम्यगुणोपेतं सौम्यं सोमसुतं प्रभुं सर्वरोगपहं देवं सोमव्रतपरायणम्. अर्थात जो चंद्राप्रमाणे सौम्य आहे, रोगापासून मुक्त करणारा आहे आणि सोमवार व्रताने प्रसन्न होतो, अशा प्रभू सोमदेवाला नमस्कार असो. नमः शिवाय. हर हर महादेव. श्रावण महिना म्हणजे भक्तिभाव, व्रत उपासना आणि महादेवाच्या चरणातील लीनता. आज आपण जाणून घेणार आहोत स्कंद पुराणातील श्रावण महात्म्याचा सहावा अध्याय, ज्यामध्ये सोमवार व्रताचा अद्भुत प्रभावी कथा आहे. ही कथा केवळ महादेवाची कृपा मिळवण्यासाठी नाही, तर जीवनातील संकटापासून मुक्त होण्यासाठी एक अमोघ साधना ठरते. चला तर मग श्रवण करूया सोमवार व्रत महात्म्य, या मागचं रहस्य, उपाय आणि लाभ. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. प्रिय शिवभक्तांनो, स्कंद पुराणातील श्रावण महात्म्य यामध्ये सोमवार व्रताचे वर्णन आले आहे. तर हे वर्णन स्वयं शिवाने सनतकुमाराला कथन केले आहे. त्यासाठी ही कथा शेवटपर्यंत श्रवण करा. ही कथा श्रवणाने पापक्षय होतो आणि पुण्यवृद्धी होते. तर ही कथा शेवटपर्यंत नक्की श्रवण करा. चला तर कथेला सुरुवात करूया. प्रिय शिवभक्तांनो, सनतकुमार म्हणाले, हे प्रभू, मी रविवार घालवला आहे. मी सोमवाराचे आनंददायी महत्त्व ऐकले आहे. आता मला श्रावण महिन्यातील सोमवाराचे महत्त्व सांगा. त्यावर ईश्वर म्हणाले, हे सनतकुमार, सूर्य माझा डोळा आहे. जर त्याचे महत्त्व इतके मोठे असेल तर उमासोबत माझ्या नावावर असलेल्या सोमवाराबद्दल काय बोलावे? मी तुम्हाला त्याचे महत्त्व सांगत आहे, जे मला वर्णन करण्यासारखे आहे. सोम हे चंद्राचे नाव आहे आणि तो ब्राह्मणाचा राजा आहे. यज्ञाचे साधन देखील सोम आहे. सोम नावामागील कारणे काळजीपूर्वक ऐका, कारण हा दिवस माझे रूप आहे, म्हणूनच त्याला सोम म्हणतात. म्हणूनच तो संपूर्ण राज्याचा प्रदाता आणि सर्वोत्तम आहे. जो उपवास करतो त्याला तो संपूर्ण राज्याचे फळ देतो. चला तर आता सोमवार व्रताची पद्धत मी तुम्हाला खूप काळजीपूर्वक सांगत आहे, ते चित्त देऊन ऐका. बाराही महिन्यात सोमवार हा सर्वोत्तम दिवस आहे. जर तुम्ही त्या महिन्यात सोमवारचे व्रत ठेवू शकत नसाल तर तुम्ही श्रावण महिन्यात तो व्रत करावा. या महिन्यात हा व्रत केल्याने व्यक्तीला संपूर्ण वर्षभर केलेल्या उपवासाचे फळ मिळते. श्रावणातील शुक्ल पक्षाच्या पहिल्या सोमवारी असा संकल्प करा की मी नियमानुसार हे व्रत करेन, भगवान शिव माझ्यावर प्रसन्न व्हावेत. अशा प्रकारे चारही सोमवारी सकाळी हा संकल्प करा आणि जर पाच सोमवार आले तर सकाळी हा संकल्प करा आणि रात्री भगवान शिवाची पूजा करा.
संध्याकाळी सोळा उपायांनी भगवान शिवाची पूजा करा आणि एकाग्रतेने ही दिव्य कथा ऐका. त्यावर सनतकुमार म्हणाले, आता या सोमवारी कोणत्या पद्धतीने व्रत करावे याबद्दल माझे ऐका. हे प्रिय शिवभक्तांनो, पुढे शिव म्हणतात, हे सनतकुमार, आता या सोमवारी कोणत्या पद्धतीने व्रत करावे याबद्दल माझे ऐका. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी हे महान व्रत सुरू करा. व्यक्तीने चांगले स्नान करावे, स्वतःला शुद्ध करावे, पांढरे पांढरे कपडे परिधान करावे आणि काम, क्रोध, अहंकार, द्वेष, निंदा इत्यादींचा त्याग करावा आणि मालती, मल्लिका इत्यादी पांढरी फुले आणावीत. याशिवाय इतर विविध फुले वापरावीत. त्र्यम मूलमंत्र या इच्छित पूजाविधीने शिवाची पूजा करा. त्यानंतर नंतर म्हणा, मी शव भवनाश महादेव आहे. मी उग्र उग्रनाथ, भव, शशिमौली, रुद्र, नीलकंठ, शिव आणि भवहारी याचे ध्यान करतो. म्हणून तुमच्या क्षमतेनुसार सुंदर विधीने भगवान शिवाची पूजा करा. जो कोणी हा व्रत करतो त्याचे पुण्यफळ ऐका. जे लोक सोमवारी भगवान शिव आणि पार्वतीची पूजा करतात त्यांना पुनरावृत्ती न होता अक्षय लोक प्राप्त होतो. हे सनतकुमार, मी तुम्हाला या महिन्यात नख व्रत केल्याने मिळणारे पुण्य थोडक्यात सांगतो. सात जन्मामध्ये जमा झालेले पाप, जे देव आणि दानव देखील अभेद्य आहेत, ते नख अन्न खाल्ल्याने नष्ट होतात. याबद्दल शंका नसावी किंवा हा उत्तम व्रत उपवास करून पाळावा. हे पाळल्याने पुत्राची इच्छा करणाऱ्या व्यक्तीला पुत्र मिळतो आणि धनाची इच्छा करणाऱ्या व्यक्तीला धन मिळते. त्याला जे हवे ते मिळते. या जगात दीर्घकाळ इच्छित सुखाचा आनंद घेतल्यानंतर शेवटी सर्वोत्तम लोकात चढून त्याला रुद्रलोकात आदर मिळतो. मन चंचल आहे, धन चंचल आहे आणि जीवन देखील चंचल आहे, हे समजून घेऊन प्रयत्नाने व्रताचे उद्यापन करावे. बैलावर बसलेली भगवान शिव आणि पार्वतीची सोन्याची मूर्ती आपल्या क्षमतेनुसार बनवावी. हे आपल्या क्षमतेनुसार बनवले पाहिजे. यामध्ये पैशाबाबत कंजूशी करू नये. त्यानंतर एक दिव्य आणि शुभ लिंगतोभद्र मंडल बनवावा आणि त्यात दोन पांढऱ्या कपड्यांनी झाकलेला एक घडा ठेवावा. घड्याच्यावर तांब्याचे किंवा बांबूचे बनवलेले एक भांडे ठेवावे आणि त्यावर उमा असलेले भगवान शिव ठेवा. त्यानंतर श्रुती, स्मृती आणि पुराणात सांगितलेल्या मंत्राने भगवान शिवाची पूजा करा. फुलांचा मंडप बनवा आणि त्यावर एक सुंदर छत ठेवा. रात्रीच्या वेळी गाणी वाद्याचा मधुर आवाज घेऊन त्यात जागरण ठेवा. त्यानंतर ज्ञानी माणसाने त्याच्या गृहसूत्रात सांगितलेल्या नियमानुसार अग्नी पेटवावा आणि नंतर शव इत्यादी अकरा सर्वोत्तम नावासह फलाश लाकडापासून एकशे आठ आहुती अर्पण करा.
आप्ययस्व मंत्रासह जव, व्रीही, तीळ इत्यादी आहुती अर्पण करा आणि त्र्यंबक किंवा षडअक्षरी मंत्र ओम नमः शिवाय सह बिल्व पानाची आहुती अर्पण करा. त्यानंतर स्वीकृत होम आणि पूर्ण आहुती ते दिल्यानंतर आचार्यांची पूजा करा आणि नंतर एक गाय द्या. त्यानंतर अकरा सर्वोत्तम ब्राह्मणांना भोजन द्या आणि त्यांना वारसा द्या. अकरा घट अर्पण करा. यानंतर देवतेला अर्पण केलेले पदार्थ आणि देवतेला अर्पण केलेले पदार्थ आचार्यांना द्या आणि नंतर प्रार्थना सुरू करा. माझा उपवास पूर्ण हो आणि भगवान शिव माझ्यावर प्रसन्न व्हावे. त्यानंतर तुमच्या मित्रासोबत आनंदाने जेवण करा. जो व्यक्ती या नियमाने हा उपवास करतो त्याला जे हवे ते मिळते आणि शेवटी तो भगवान शिवाच्या जगात पोहोचतो आणि त्या जगात त्याची पूजा केली जाते. हे सनतकुमार, भगवान श्रीकृष्ण हे पहिले शुभ सोमवाराचे उपवास पाळत होते. सर्वोत्तम ईश्वरवादी आणि धार्मिक राजांनाही हा उपवास पाळला. जो दररोज हा उपवास ऐकतो त्याला त्या उपवासाचे फळ देखील मिळते. अशा प्रकारे श्री स्कंद पुराणात देव आणि सनतकुमार यांच्यातील संवाद श्रावण महिन्याच्या महत्त्वाबद्दल सोमवार व्रत कथन नावाचा सहावा अध्याय पूर्ण झाला आहे. हे शिवभक्तांनो, तुम्हाला मी मागे म्हटले होते की सोमवार व्रताचे फायदे आणि उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला, सोमवार व्रताचे काय फायदे आपल्याला होऊ शकतात आणि त्याचे उपाय काय करावे? तर शिवलिंगावर सोमवारी कच्च्या दुधाने अभिषेक करावा, त्यामुळे दुःख दूर होतात. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा, त्यामुळे मनशांती व इच्छापूर्ती होते. संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात दीप लावावा, कर्मबंधन दूर होतात. एका वेळेस उपवास करा आणि फल आहार घ्या, शारीरिक आणि मानसिक शुद्धता लाभते. श्रद्धेने ही कथा श्रवण करा किंवा पठण करा, यामुळे पापक्षय आणि पुण्यवृद्धी होते. तर मित्रांनो, सोमवार व्रत केवळ उपवास नाही, तर ही आहे एक अंतःकरणातून आलेली शिवभक्ती. आजच्या या अध्यायातून आपण शिकतो की श्रद्धा आणि निष्ठा यांच्या जोरावर मृत्यूलाही मागे टाकता येतं. आपण सगळेच या व्रतात सहभागी होऊया आणि भगवान शिवांच्या कृपेचा अनुभव घेऊया. आपण सोमवार व्रत करत असाल तर ही कथा आठवत राहा आणि भक्तिभावाने महादेवाला समर्पित व्हा. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.